लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित नाशिक रोड येथील लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून कंपनी सेक्रेटरी अभिजित येरुलकर, सागर कुलकर्णी व जितेंद्र भांबरे हे होते, तर अध्यक्षस्थानी माध्यमिक विभागाचे शालेय समिती अध्यक्ष ॲडव्होकेट संजय खरोटे हे होते. कार्यक्रम प्रसंगी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करत मान्यवरांच्या हस्ते त्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आले. त्या प्रसंगी प्राथमिक विभागाचे शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर मधुसूदन दातार, शालेय अधीक्षक ज्ञानेश्वर रंडे, पालक शिक्षक संघाचे सदस्य, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती मोदियानी आणि शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डंबरे आदी मान्यवर उपस्थित होते. सांस्कृतिक कार्यक्रमाकरता प्राथमिक विभागाकरता पॉवर ऑफ एज्युकेशन तर माध्यमिक विभागाकरता मंत्र नृत्यांजली हे विषय देण्यात आले होते. त्यावर आधारित गाण्यांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी आपल्या कला आविष्कारातून मान्यवरांची व पालकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली खोरडळ व वैदेही शिरवाडकर यांनी केले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.